काल दिनांक 19/3/25 रोजी रंगपंचमी झाल्यानंतर आंबेडकरवाडी पोलीस स्टेशन उपनगर हद्दीमध्ये उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर ह्या 5 गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उपनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा 1 युनिट, गुन्हे शाखा 2 युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते. तेथे पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट 1च्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे आज रोजी यामध्ये 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये सागर गरड, त्यानंतर अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, अविनाश उशिरे आणि योगेश रोकडे असे 5 जणांना आम्ही डाळिंब मार्केट येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्यांची मेडिकल करून पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यामुळे त्यांच्याकडे देत आहोत. खुनाचं कारण असं आहे की पूर्वी यांच्यात आपसात वाद होत होते आणि हे जे मयत होते यांच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यावरून त्यांच्यात आपसात दुश्मनी होती आणि एरियामध्ये वर्चस्व कोणाचं ठेवायचं यावरून काल ती घटना घडलेली आहे. या आरोपीच्या म्हणण्यानुसार असं आहे की हे रंगपंचमी खेळून घरी जात असताना ते दोघं समोर आले आणि मग त्यांच्यात आपसात वादावादी झाली आणि त्याच्यावरून यांनी एकमेकावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे. नाही, ते आता उपनगर पोलीस स्टेशनला, कारण याच्या अगोदर त्यांनी हे जे आरोपी आहेत यांनी मयतांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. कडून 50,000 रुपये हप्ता मागत होते हे असं आरोपींचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होता. आता ते एरियामध्ये वर्चस्व दाखवायचं याच्यासाठी नाही, याचा की खरा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला होता.
पण मग ते काय हो हो.
यांचे वाद चालू होते, यांचे कंटिन्यू वाद चालू होते. हे शेजारी शेजारीच राहिले आहेत. यातले मेन आरोपी जे आहेत आणि मयत हे शेजारी शेजारीच राहिले आहेत.
हो.
50,000 रुपये हप्ता मागत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते कशासाठी अजून आता ते पुढचं तपासाचं तपासात राहील काय म्हणजे नेमकं कशासाठी यांचं का चालू होतं असं.
पण मग
एकावर 324चा एका आरोपीवर अंबडला गुन्हा दाखल आहे आणि एका आरोपीवर भांग विक्रीबद्दल एका आरोपीवर गुन्हा दाखल आहे, सागर गरड विरुद्ध. पण अनिल रेडेकर त्यांच्यावर, अनिल रेडेकर हे मेन आरोपी
त्यांनी हल्ले
मेन आरोपी सांगितले.
हो, ओके.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.